नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये किती टक्के पाणीसाठा आहे, त्याचबरोबर वरच्या धरणामधून किती क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे. ही थोडक्यात माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बांधवांनो, पैठणचं जायकवाडी धरण मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचं धरण आहे. या धरणामुळे पाणी प्रश्न तर मिटलेलाच आहे, शेती देखील मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाखाली आलेली आहे. हे धरण भरणे मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागील आठ दिवसापासून नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या धरण क्षेत्रातील भागामध्ये चांगला पाऊस आहे, दमदार पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे दारणा धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या धरणामधून जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर ते किती पाणी सोडण्यात आलेलं आहे? सहा पॉईंट सातशे अडतीस क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं आहे. पाण्याची आवक सध्या सुरू आहे, त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची वाढ होत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत जायकवाडी धरणात आज मितीला किती टक्के पाणीसाठा आहे. तर आज मितीला जायकवाडी धरणामध्ये बारा टक्के पाणीसाठा झालेला आहे. मागच्या काही दिवसामध्ये क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे. मागच्या काही दिवसापूर्वी पाणी सहा टक्के होतं, मात्र आता बारा टक्क्यावरती गेलेलं आहे. जवळपास पाच ते सहा टक्के पाणीसाठा वाढलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, गंगापूर धरणामधून देखील गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येत आहे, त्यामुळे देखील जायकवाडी धरणाला मोठा फायदा होत आहे. तर आज मितीला गंगापूर धरण देखील सहासष्ट टक्के भरलेलं आहे, त्यामुळेच गंगापूर धरणातून देखील जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच यावर्षी जायकवाडी धरण शंभर टक्के भरावं अशी शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे. येणाऱ्या काळात नाशिकसह त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागामध्ये जर चांगला पाऊस झाला तर यावर्षी देखील जायकवाडी धरण चांगल्या टक्क्याने भरेल आणि शेतकऱ्याला याचा मोठा लाभ होईल. मराठवाड्याच्या धरण क्षेत्रामध्ये पाऊस जर चांगला झाला तर मराठवाड्यासाठी हे अतिशय दिलासादायक बातमी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.